जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे आमच्या गावाजवळील एकोणसत्तर किलोमीटर अंतरावर असलेला सामानगड पाहायला. गावावरून गारगोटीसाठी बस पकडली. कोल्हापूर मार्गे हा गड सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर पाहायला मिळतो. गारगोटी डेपोत पोहोचलो व तिथे थोडी चौकशी केल्यावर समजले की गडावर जाण्यासाठी गडहिंग्लज मार्गे बसेस खूप आहे, परंतु तिथून पुढे चिंचवडी गावाकडे जाण्यासाठी बसेस खूप कमी आहेत. त्यामुळे मी थोडा विचार केला व तिथून पुढचा प्रवास मी मोटरसायकलने करायचा ठरवला. माझ्या एका शाळेतील मित्राला कॉल करून मी त्याच्याबरोबर हा गड पाहायला गेलो. याचं नाव आहे अक्षय. आता मी त्याच्याबरोबर चाललेलो आहे उत्तूर निपाणी मार्गे सामानगड पाहायला. निपाणीत पोचल्यानंतर उजव्या साईडला वळलो व त्यानंतर गडाची मेन कमानी दिसू लागली. कमानीच्या आतून गड हा पाच किलोमीटर अंतरावर आपल्याला पाहायला मिळतो. पाच किलोमीटर पुढे आल्यावर गडाचे बुरुज दिसू लागले. गडाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आम्ही प्रथम डाव्या बाजूस वळलो व झेंडा बुरुजाचे दर्शन घेतले. झाडाच्या सावलीतून पुढे आल्यावर आम्हाला वेताळ बुरुज पाहायला मिळाला. तिथे भगव्याला वंदन करून त्यापुढे मी आणखी एक बुरुज पाहिला. उत्तरेकडे मला चोरखिंड पाहायला मिळाली. त्याच चोरखिंडीच्या बाजूला मला शौचकूपही पाहायला मिळाले. आता मी सोंडी बुरुजाकडे वळलो. सोंडी बुरुजाची नूतनीकरण ही केलेले आहे. नूतनीकरणाचे काम हे दुर्ग प्रतिष्ठान यांनी केले होते. बुरुजावरून आपण समोर मुघल टेकडी पाहू शकता व पूर्व दिशेला आल्यावर आम्हाला आणखी एक प्रवेशद्वार पाहायला मिळाला. त्यानंतर मी अंधार कोठडीकडे वळलो. पूर्वी या कोठडीचा वापर कैद्यांना कैद ठेवण्यासाठी केला जात होता. त्याच बाजूला आपल्याला प्रशस्त अशा दोन विहिरी पाहायला मिळतात. त्यामधील एक सात कमान विहीर, याला दोन उभ्या व दोन आडव्या चरी आहेत व याला सात कमानी असल्यामुळे याला सात कमानी विहीर असे म्हणतात. दुसरी म्हणजे साखर विहीर.
गडाच्या मध्यभागी आपल्याला तुळजाभवानी मंदिरचे दर्शन होते. मंदिरात आपल्याला भवानी मातेची मूर्ती पाहायला मिळते. देवीचे दर्शन घेऊन मंदिराला लागूनच दोन दारू कोठारेही आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर मी परतीच्या प्रवासाला वळलो, पण मित्र म्हणाला, आला आहेस तर आपण संत बाळूमामाचेही दर्शन घेऊ. यासाठी आम्ही आदमापुराकडे वळलो. कोल्हापुरातून हे मंदिर बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे व गारगोटीपासून हे मंदिर सहा ते सात किलोमीटर अंतरावर आहे. चला तर घेऊ श्री संत बाळूमामाचे दर्शन.